अमनोरा सिटी कॉर्पोरेशननं CSR फंडातून पुणे पोलीस दलाला 9 चारचाकी वाहनं दिली आहेत. या वाहनांमुळे पोलीस दलाची कार्यक्षमता वाढेल आणि पुण्यातील वाहतूक नियंत्रण, महिला सुरक्षा, अतिक्रमण विरोधी कारवाई यामध्ये मदत होईल, असं मत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी व्यक्त केलंय. हडपसरमधील अमनोरा पार्क टाउन क्लबमध्ये झालेल्या कार्यक्रमात अमनोरा कॉर्पोरेशनचे अनिरुद्ध देशपांडे यांनी वाहनांच्या चाव्या पोलीस आयुक्तांकडे सुपूर्द केल्यात. या कार्यक्रमात पोलीस अधिकाऱ्यांसह अमनोरा सिटीचे आदित्य देशपांडे, मनोज पाटील, डॉक्टर राजकुमार शिंदे उपस्थित होते.
यंत्रणावर दाखवलेली आहे. त्यांनी काही अपेक्षा आमच्याकडून मूक दृष्टिकोनातून इनडिरेक्टली त्यांनी अपेक्षा आमच्याकडून व्यक्त करत आहे की आमचे पेट्रोलिंग, आमची व्हिजिबिलिटी, आमची काम आणखी प्रभावीपणे व्हायला पाहिजे. म्हणून आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत, आपण या परिसरात आणि या परिसरात इतर परिसरात पण, परंतु आता या परिसरात आणखी काय इफेक्टिव्ह इंटरव्हेन्शन करता येते, महिलाची प्रकार किंवा इतर काही गैरप्रकार चालत असतील जेणेकरून आम नागरिकांना अडचणीचे असते, काही हॉकर्स वगैरे अत्यंत फालतू रीत्याने उभे असतील, त्यांचे विरुद्ध जोरात कारवाई आपल्याकडून व्हावी अशी आज अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आता मी येताना कुठेतरी बाजूला होते, 20 मिनिटाचे लॅग टाइम असते विशेष करून पीक आवर्स मध्ये, ते पण आम्ही अवगत आहे आणि त्यामध्ये टेक्नॉलॉजीचे वापर करून आणि इतर काही जास्ती मनुष्यबळ लावून कसे सुधारता येईल.